शेळकेवाडी गावामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद पडल्यापासून गावामध्ये प्रत्येक वर्षी पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होते. गेले 3 वर्षे झाले जलजीवन मिशनचे काम चालू असून ते सध्या पाईपलाईनच्या अडवणुकीमुळे बंद पडलेले आहे. त्यामुळे आज पंचायत समितीचे ग्रामीण पाणी पुरवठा डेप्युटी इंजिनियर माननीय चांदोरे साहेब, इंजिनियर माननीय श्रीधर वडगावे साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळाला भेट दिली. त्यावेळी
मी RAMDAS SAWANT, जय हिंद गुंटेवारी सेना महाराष्ट्र राज्य तथा ग्रामस्थ शेळकेवाडी. मागील सोमवारी 3 तारीख फेब्रुवारी रोजी शेळकेवाडी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा झाली. त्या तकोब ग्रामसभा मीटिंगमध्ये शेळकेवाडी शिवारामध्ये खडी क्रशर प्रकल्प होऊ नये म्हणून सर्वानुमते एकमताने ठराव घेण्यात आला. परंतु मागील महिना डिसेंबर महिन्यामध्ये हे माझ्याबरोबर निलेश सावंत आहेत, यांच्या मातोश्री सौ रंजना बबन सावंत या शेळकेवाडी ग्रामपंचायतच्या डेप्युटी सरपंच आहेत. यांच्या मातोश्रीची सही घेऊन आणि बाकींच्या महिलांच्या सह्या घेऊन यांना कमी वाचता येतं याचा गैरफायदा घेऊन मासिक मिटिंगला सह्या घेऊन तो ठराव त्या संबंधित खडी क्रेशर मालकाला देण्यात आला. परंतु मागील सोमवारी तकूब ग्रामसभेच्या वेळी तो मासिक सभेचा ठराव रद्द करण्यात आला आणि जे नाहरकत प्रमाणपत्र दिलं होतं ते सुद्धा रद्द करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर शेळकेवाडी गावामध्ये जलजीवन योजनेतून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्या माध्यमातून 4 वर्षापूर्वी योजना आलेली आहे. परंतु त्याची पाईपलाईन शेळकेवाडीच्या खालील तलावाच्या खाली विहीर पाडून राष्ट्रीय महामार्गालगत येऊन थांबलेले आहे. परंतु तेथून काही प्लॉटधारक शेतकरी गावची हद्द चालू होते, त्या सर्वे करताना त्या शेतकऱ्यांची कोणतीही संमती घेतली नाही म्हणून तेथील शेतकऱ्यांनी पाईपलाईनचं काम थांबवण्यात आलं. त्याच्यानंतर शेळकेवाडीचे माजी पोलीस पाटील रामदास साळुंके वगैरे, वासुदेव साळुंके वगैरे यांनी तिथे पाईपलाईनचं काम अडवल्यानंतर माननीय तहसीलदार यांनी आदेश दिला की त्याच्याच बाजूला नवनाथ जगताप आहेत आणि त्यांचं 12 गुंठ्याचं क्षेत्र आहे, त्यांच्या सर बांधावरून पाईपलाईन नेण्यात यावी. परंतु नवनाथ जगताप सुद्धा जिल्हा न्यायालयामध्ये गेलेत आणि जलजीवन मिशनचं काम गेले 4 वर्षापासून ठप्प आहे. बंधूंनो, प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद झाल्यापासून शेळकेवाडीमध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. जानेवारी ते मे महिन्यापासून पर्यंत खूप अशी पाणी टंचाई निर्माण होते. म्हणून मागील 3 वर्षामध्ये माननीय खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून टेंभूतून शेळकेवाडीच्या वरील तलावामध्ये 3 वेळा पाणी सोडण्यात आलं आणि परवाच डेप्युटी सरपंच यांचे चिरंजीव निलेश सावंत आणि काही बॉडीतील मंडळी माननीय आमदार यांना भेटायला गेली. त्याच्यानंतर आता 4 दिवसापूर्वी शेळकेवाडीच्या वरील तलावामध्ये पाणी सोडलेलं आहे. त्याच तलावाखाली पिण्याचा पाण्याचा आड आहे, तेथून प्रादेशिकचं पाणी टाकीमध्ये जातं आणि गावाला पाणी पुरवठा होतो. त्याच्यानंतर आम्ही ग्रामसभा झाल्यानंतर उपसरपंच यांचे चिरंजीव निलेश सावंत आणि मी RAMDAS SAWANT स्वतः पंचायत समितीमधील ग्रामीण पाणी पुरवठा उप अभियंता माननीय चांदोरे साहेब यांच्या भेटीसाठी पंचायत समितीमध्ये गेलो. तिथे त्यांच्या बरोबर चर्चा केली की गावामध्ये तीव्र पाणी टंचाई असून जलजीवनचे काम ताबडतोब करण्यात यावं आणि आम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ठराव घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी ते काम अडवलेलं आहे, न्यायालयात गेलेलं आहे, त्या प्लॉट धारकांना सुद्धा कोणतेही नुकसान न करता जिथून पाईपलाईन तिथे अडवलेले आहे तिथून मुख्य रस्त्यालगत पाईपलाईन घेऊन गावात येणाऱ्या मुख्य रस्त्यालगत पाईपलाईन घेऊन आणि टाकीकडे जाणारा सुद्धा रस्ता आहे त्या रस्त्याकडे पाईपलाईन घेऊन त्या टाकीत पाणी सोडण्यात यावं आणि जे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत नाता सरगर म्हणून त्यांना आपण वाढीव कामाची तरतूद करावी आणि याच्या पाणी प्रश्न कायमचा सोडवावा म्हणून आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी आमच्या विनंती मान्य करून आज सोमवार दिनांक 17 रोजी सकाळी 11 वाजता ते शेळकेवाडीच्या राष्ट्रीय महामार्गालगत जिथे पाईपलाईनचं काम अडवलंय ते शेतकरी आहेत श्री नवनाथ जगताप, माजी सरपंच, माजी पोलीस पाटील रामदास साळुंके, त्यांचा मुलगा श्री वासुदेव साळुंके हेही तिथे उपस्थित होते. गावातील प्रतिष्ठित लोक उपस्थित होती. डेप्युटी सरपंच यांचा मुलगा निलेश सावंत तिथे उपस्थित होता. गावातील लोकांच्या समोर तिथे हे प्रश्न उपस्थित झाले आणि नवनाथ जगताप यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली आणि नवनाथ जगताप यांच्याच बाजूला केरू साळुंके यांचं घर आहे आणि नवनाथ जगताप यांनी 12 गुंठ खरेदी केलेली आहे. त्यांच्याच बाजूला 11 फुटाचा रस्ता खरेदीमध्ये नोंद आहे आणि तो टाकीकडे जातो. त्यातून पाईपलाईन पर्यायी व्यवस्था म्हणून जावी अशी मी विनंती केली. पण गावातील काही लोक मंडळी बोलली, धोंडराम साळुंके यांचे जे सुनबाई आहेत त्या तिथून जाऊन देत नाहीत म्हणून त्यांनाही तिथे बोलवण्यात आलं, पण त्यांनी ते मान्य केलं नाही. परंतु गावामध्ये आसपास जे शेतकरी आहेत त्यांनी ते प्लॉट पडलेले आहेत, त्या प्लॉटमध्ये सुद्धा प्लॉटमधल्या जे प्लॉट धारक आहेत त्यांना जाण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने रस्ते तयार आहेत, रस्ते देण्याची व्यवस्था पण आहे, पण ग्रामपंचायत त्यांना पाणी पुरवठा, स्वच्छता सर्व मोहीम राबवत असते, म्हणून त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था म्हणून त्या रस्त्यावरून पाईपलाईन जाण्यास कोणतीही हरकत नव्हती, तरी सुद्धा त्यांनी तिथून पाईपलाईन जाऊ नये असं सांगितलं. त्यानंतर आम्ही उपअभियंता माननीय चांदोरे साहेब यांना हरिदास नारायण जगताप, वसंत गायकवाड यांच्या घरापासून सरळ शेळकेवाडीत येणाऱ्या रस्त्यापासून ते सरळ टाकीकडे जाणाऱ्या रस्त्याची पर्यायी व्यवस्था दाखवली. त्यांनी त्याला मान्यता दिली आणि आम्हाला ठोसपणे सांगितलं की बाबा आम्ही ते कॉन्ट्रॅक्टदार नाथा सरगर यांना सक्त सूचना देतो, त्यांना वाढीव रक्कमची तरतूद करतो आणि तुम्ही बोलताय असं रस्त्याकडूनही पाईपलाईन आणतो. पण गावातील काही मंडळी बोलली तिथे कुणी अडवलं तर मग जिथे जिथे शेतकऱ्यांना अडवलं तिथं तुम्ही तहसीलदारकडे गेला आणि सार्वजनिक रस्त्याच्या बाजूनी पाईपलाईन आणल्यानंतर कुणी अडवण्याचा काय संबंध येतो? तुम्ही सक्त तहसीलदार यांना तिथे बोलवा आणि सार्वजनिक रस्त्याच्या बाजूला कुणाची मालकी असण्याचा काही संबंध नाही. तिथं पूर्वी सुद्धा पाईपलाईन गेलेले आहेत, अनेक तिथे लाईन झालेले आहेत, त्याच लाईन मधून पाईपलाईन करून टाकीत पाणी पोचवण्याची व्यवस्था करावी अशी मी स्वतः विनंती माननीय उपअभियंता चांदोरे साहेब यांच्याकडे केली आणि त्यांनी त्याला मान्यता दिली. इथे ते न्यायालयात गेलेले शेतकरी नवनाथ जगताप उपस्थित आहेत. तुम्हाला न्यायालयात का जावं लागलं आणि कशामुळे जावं लागलं याबद्दल बोला.
ते ते हरिदास साळुंके आणि वासुदेव साळुंके यांची केस कोर्टात त्यांनी ही केली, सरपंच आणि ग्रामपंचायतीने केस चालू केली. त्यावेळी त्यांनी मला बोलवलं नाही, त्यांनी सर बांधावर नवनाथ जगताप यांनी काढावं. शेवटी माझ्यावर अन्याय झाला म्हणून मी सांगलीला कोर्टात गेलो.
धन्यवाद. आज 17/2/2025 रोजी पंचायत समितीचे उप अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा डेप्युटी इंजिनियर माननीय चांदोरे साहेब तसेच इंजिनियर माननीय श्री श्रीधर वडगावे साहेब इथे शेळकेवाडीच्या शहरामध्ये आले होते. त्यांनी जलजीवन कामाची पाहणी केली. कॉन्ट्रॅक्टदारालाही तसा सक्त सूचना देऊन ही पर्यायी पाणी व्यवस्था करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि इथून पुढे शेळकेवाडीमध्ये जलजीवनचे काम सुरळीत चालू होणार आहे आणि गावातील तीव्र पाणी टंचाई जी उन्हाळ्याच्या जानेवारीपासून होत होती ती कायमस्वरूपी मिळणार आहे. याच्यामुळे गावातील सर्व नागरिकांना आणि ग्रामस्थांना सुखद धक्का मिळालेला आहे.
धक्का न लावता पाईपलाईन काढणार, म्हणजे नवनाथला धक्का न लावता
मला काय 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 लिहून द्या.
ग्रामपंचायतनं कोर्टामध्ये
असं काय दादा लिहिलेलं आहे हे बांधावर तहसील आहे ना, जजने काय सांगितलंय, तहसीलदारच्या आदेशाप्रमाणे जावा.
मला काय कळत नाही.
असं काय नवनाथला न धक्का लावता लिहून ग्रामपंचायत दिलं.
आता वकिलाने रात्री सांगितले बरं राहू दे, सर बांधावरनं जावा म्हटले ती काय अडवत नाही, अडवतोय
नाही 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 नाही.
काय बोलायला कळत नाही मला, लिहून द्या.
म्हणतोय.
काय सुद्धा ऐकू येत नाही मला.
शेतकऱ्याला कशा नुकसान करायला सगळ्या शेतकऱ्या
तो कोर्टात का गेला सांगताय का?
मला कुणी सांगत नाही. शिष्या शेतकऱ्या तेवढ्या चालू केलं, ह्या शेतकऱ्याला तुला बोलवलं, मला माझी जमीन आहे ती कशाची माहीत नाही. विचारा सरपंचाला. सरपंच म्हटलं मी पोलीस गाडीवरून पाईपलाईन काढणार. काय काढा म्हटलं, मला तुम्ही बोलवलंय का? नाही बोलवलं. विचारा सरपंचाला, विचारा सरपंचाला विचारा, मग तुम्ही मला विचारा. म्हणजे माझ्या अन्याय झाला म्हणून मी
मी संमतीने झालं असतं तर मी काही म्हणत नव्हतो.
सादर केलं. हा
आधी विचार नाही विचार.
विचारा सरपंच सांगायचं चुकले म्हणून सांगूया सरपंचाला.
आणि साहेब जानेवारी पासून
तांबोळकर साहेब, अगोदरचा विषय कसा झाला होता की ज्यावेळा अगोदर ड्रायझिंग लाईन दिली होती ना, ती सरळ स्ट्रेट दिली होती ह्या ब्रिजच्या तिथे, आणि लाईन पण त्या कॉन्ट्रॅक्टरने पूर्ण केली अगोदरची.
अहो जर्मन पहिल्या सरपंचांनी अशा शेतकऱ्याला विचारायला पाहिजे ना, बापूला विचारा पाहिजे, बरोबर आहे का?
नाही नाही, अगोदर झाला वासुदेव म्हणला की ते विचारलंच नाही कोणी.
विचारा पाहिजे. तुम्ही भीतना आम्ही पाईपलाईन घेणार, शेतकऱ्याला ह्या शेतकऱ्याला कशा नुकसान करायचं तरी पण काय कुठल्या शेतकऱ्याला सगळे ग्रामसभा पहिल्या सरपंच करायला पाहिजे.
बरं आता आमच्या ग्रामपंचायतनं ठराव घेतलाय की पाईपलाईन रस्त्यालगत नेऊन पूर्वी भविष्यात समजा काय दुरुस्ती असेल किंवा काय झालेलं असेल तर ते दुरुस्त करता येतील. आता इथं प्लॉटचे दर जवळजवळ 4 लाख 5 लाख अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं चालू आहे. पूर्वी ज्यावेळेला सर्वे झाला त्यावेळेला शेतकऱ्यांची कोणाची संमत घेतली नाही किंवा त्यांना कळवलं नाही, डायरेक्ट सर्वे केला.
चालू हा? मुंबईला नाही ते संभाजी खाली भेटणार आहे का?
त्याच्यामुळे काही शेतकरी संभ्रमात पडले, त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांनी अडवाडवी केली. पण आपणाला पाण्याची आवश्यकता आणि त्यासाठी आपणाला ही पर्याय काहीतरी काढणं गरजेचं आहे. आता कोणाची भांडणं झाली, कुणी अडवलं हा प्रश्न कोण झाला. मग आता तर तुम्हाला ही
पर्यायी मार्ग काय तर पाहिजे.
बघा साहेब, तहसीलदार मॅडम म्हणा हिने जाऊन तिथे केलं, मला तहसीलदार मॅडम देखील काय डायरेक्ट आदेश काढला.
पर्यायी मार्ग जर होत नसेल
सरपंच काय म्हणले, आडवा आला का आम्ही पोलीस संरक्षण पाहिलं करणार आणि आत टाकणार.
मग अशी भाषा असेल तर मग ते शेतकरी तयार होईल का?
विचारायचं, विचारा सरपंच विचारा, मी काही बोलणार नाही.
शेतकरी समज किंवा गावातील प्रतिष्ठित लोक का बोलवत नाही ग्रामपंचायत? म्हणजे एकटा कोण मालक नसतोय ना, गावातील प्रत्येक माणसं प्रतिष्ठित लोक, डेप्युटी सरपंच असो कोणी असो, सगळ्याला बोलवलं तर मार्ग
नाही नाही, मालक नाही तिथे. कसं आहे,
नाही नाही,
टाकीच काय करणार?
काहीतरी निघतोय ना.
कसं आहे, कोणती आता कसं आहे, कोणाचंही काही असलं तरी
ते टाकीच
टाकी टाकी
थोडंसं विचारूनच घ्यायला पाहिजे. गोष्ट बरोबर आहे.
2 वर्ष झाले माणूस मेल्यावर तुम्ही येणार बघायला.
आणि विचारून घेतलं तर कसं असते, सोपं पडत असते.
खड्डा कशाला काढून ठेवायचा?
बरोबर आहे.
अहो पहिल्या सरपंचाने चुकीच केल्या, शेतकऱ्याला विचार नाही, जवळ पडतंय म्हणून घेतलं जाऊ द्या, असं असतंय काय?
तुम्हाला सांगितलं एक तर मुजवून घ्या, नसेल तर फाउंडेशन बरोबर भरून घ्या. तुम्हाला तेव्हा बांधायचं तेव्हा बांधा ना.
तुम्हाला नोटीस बिटीस पण पाठवली ना?
त्या शेतकऱ्याने घ्या पाहिजे ना. हा नाही, होय, काय निकाल नाही नोटीस पाठवत.
कसे त्यांच्याकडनं 2 वर्ष झाली अहो.
या तुम्हाला पर्याय मार्ग सांगतो.
शेतकऱ्याला कशा नुकसान करायला सगळ्या शेतकऱ्याला?
तो कोर्टात का गेला सांगताय ना?
मला कुणी सांगत नाही. शिष्या शेतकऱ्या तेवढ्या चालू केलं, ह्या शेतकऱ्याला तुला बोलवून मला माझी जमीन आहे ती कशाची माहीत नाही. विचारा सरपंचाला. सरपंच म्हटलं मी पोलीस गाडीवरून पाईपलाईन काढणार. पण काढा म्हटलं. मला तुम्ही बोलवलंय का? नाही बोलवलं. विचारा सरपंचाला, विचारा इथं सरपंचाला विचारा, मग तुम्ही मला विचारा. म्हणजे माझ्या अन्याय झाला म्हणून मी
नाही, संमतीने झालं असतं तर मी काही म्हणत नव्हतो.
सादर झालो. हा
आधी विचारायला पाहिजे. नाही विचार.
विचारा सरपंच सांगायचं चुकले म्हणून सांगू द्या सरपंचाला.
आणि साहेब जानेवारीपासून
काय चांदोळकर साहेब, अगोदरचा विषय कसा झाला होता की ज्यावेळा अगोदर ड्रायव्हिंग लाईन दिली होती ना, ती सरळ स्ट्रेट दिली होती ह्या ब्रिजच्या तिथे आणि लाईन पण त्या कॉन्ट्रॅक्टरने पूर्ण केली अगोदरची.
अहो चेअरमन, पहिल्या सरपंचांनी निकाल अशा शेतकऱ्याला विचारायला पाहिजे ना, बापूला विचारा पाहिजे, बरोबर आहे का?
नाही नाही, ती अगोदर झाला वासुदेव म्हणला इथे तिथं विचारलं नाही कोणी.
विचारा पाहिजे. तुम्ही पाईप इथनं आम्ही पाईपलाईन घेणार, शेतकऱ्याला ह्या शेतकऱ्याला कशाला नुकसान करायचं तरी पण काय कुठल्या शेतकऱ्याला सगळे ग्रामसभा पहिल्या सरपंच करायला पाहिजे.
बरं, आता आमच्या ग्रामपंचायतनं ठराव घेतलाय इथं पाईपलाईन रस्त्यालगत नेऊन पूर्वी भविष्यात समजा काय दुरुस्ती असेल किंवा काय झालेलं असेल तर ते दुरुस्त करता येतील. आता इथं प्लॉटचे दर जवळजवळ 4 लाख 5 लाख अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं चालू आहे. पूर्वी ज्यावेळेला सर्वे झाला त्यावेळेला शेतकऱ्यांची कोणाची संमती घेतली नाही किंवा त्यांना कळवलं नाही, डायरेक्ट सर्वे केला.
हा, मुंबईला नाही मग ते संभाजी खाली मिळत नाही का?
त्याच्यामुळे काही शेतकरी संभ्रमात पडले, त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांनी आडवाडवी केली. पण आपणाला पाण्याची आवश्यकता आणि त्यासाठी आपणाला ही पर्याय काहीतरी काढणं गरजेचं आहे. आता कोणाची भांडणं झाली, कुणी अडवलं हा प्रश्न कोण झाला. मग आता तर तुम्हाला ही
पर्यायी मार्ग काय तर पाहिजे.
साहेब तहसीलदार मॅडम म्हणा हिने जाऊन ते केलं, मला तहसीलदार मॅडम देखील काय डायरेक्ट आदेश काढला.
पर्यायी मार्ग जर होत नसेल,
सरपंच काय म्हणले, आडवा आला का आम्ही पोलीस संरक्षण पाहिलं करणार आणि आत टाकणार.
मग अशी भाषा असेल तर मग ते शेतकरी तयार होईल का?
विचारायचं, विचारा सरपंच विचारा, मी काही बोलणार नाही.
शेतकरी समज किंवा गावातील प्रतिष्ठित लोक का बोलवत नाही ग्रामपंचायत? म्हणजे एकटा कोण मालक नसतोय ना, गावातील प्रत्येक माणसं प्रतिष्ठित लोक, डेप्युटी सरपंच असो कोणी असो,
नाही नाही, मालक नाही तिथे. कसं आहे,
हा,
सगळ्याला बोलवलं तर मार्ग
नाही नाही,
टाकीच काय करतात
काहीतरी निघतोय ना.
कसं आहे, कोणती आता कसं आहे, कोणाचंही काही असलं तर थोडंसं विचारूनच घ्यायला पाहिजे.
ते टाकीचं
गोष्ट बरोबर आहे.
2 वर्ष झाले, माणूस मेल्यावर तुम्ही येणार आहे बघायला.
आणि विचारून घेतलं तर कसं असते, सोपं पडत असते.
खड्डा कसा काढून ठेवायचा?
बरोबर आहे.
अहो पहिल्या सरपंचाने चुकीच केल्या, शेतकऱ्याला विचार नाही, जवळ पडतं म्हणून घातले जाऊ द्या, असं चालतंय काय?
तुम्हाला सांगितलं एक तर मुजवून घ्या, नसेल तर फाउंडेशन बरोबर भरून घ्या. तुम्हाला तेव्हा बांधायचं तेव्हा बांधा ना.
त्या शेतकऱ्यांना घ्या पाहिजे ना.
पण पाठवली ना
हा नाही,
त्यांच्याकडनं 2
नोटीस बिटीस काय
होय,
वर्ष झाली अहो.
नाही.
काय निकाल नाही नोटीस पाठवत.
या तुम्हाला पर्याय मार्ग सांगतो.
शेतकऱ्याला कशा नुकसान करायला सगळ्या शेतकऱ्याला?
तो कोर्टात का गेला सांगताय ना?
मला कुणी सांगत नाही. शिष्या शेतकऱ्याला तेवढं चालू केलं, ह्या शेतकऱ्याला तुला बोलवून मला माझी जमीन आहे ती कशाची माहीत नाही. विचारा सरपंचाला. सरपंच म्हटलं मी पोलीस गाडीवरून पाईपलाईन काढणार. पण काढा म्हटलं. मला तुम्ही बोलवलंय का? नाही बोलवलं. विचारा सरपंचाला, विचारा इथं सरपंचाला विचारा, मग तुम्ही मला विचारा. म्हणजे माझ्या अन्याय झाला म्हणून मी
नाही, संमतीने झालं असतं तर मी काही म्हणत नव्हतो.
सादर झालो. हा
आधी विचारायला पाहिजे.
विचारा सरपंच सांगायचं चुकले म्हणून सांगू द्या सरपंच.
आणि साहेब जानेवारी पासून
अगोदरचा विषय कसा झाला होता की ज्यावेळा अगोदर ड्रायव्हिंग लाईन दिली होती ना, ती सरळ स्ट्रेट दिली होती ह्या ब्रिजच्या तिथे आणि लाईन पण त्या कॉन्ट्रॅक्टरने पूर्ण केली.
चेअरमन पहिल्या सरपंचांनी अशा शेतकऱ्याला विचारायला पाहिजे ना, बापूला विचारायला पाहिजे, बरोबर आहे का?
नाही, विचारलं.
विचारायला पाहिजे. तुम्ही पाईप इथनं आम्ही पाईपलाईन घेणार, शेतकरी ह्या शेतकऱ्याला कशा नुकसान करायचं तरी पण काय कुठला शेतकऱ्याला सगळे ग्रामसभा
बरं, आता आमच्या ग्रामपंचायतनं ठराव घेतलाय तिथं पाईपलाईन रस्त्यालगत नेऊन पूर्वी भविष्यात समजा काय दुरुस्ती असेल किंवा काय झालेलं असेल तर ते दुरुस्त करता येतील. आता इथं प्लॉटचे दर जवळजवळ 4 लाख 5 लाख अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं चालू आहे. पूर्वी ज्यावेळेला सर्वे झाला त्यावेळेला शेतकऱ्यांची कोणाची संमत घेत नाही किंवा त्यांना कळवलं नाही, डायरेक्ट सर्वे केला. त्याच्यामुळे काही शेतकरी संभ्रमात पडले, त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांनी आडवाडवी केली. पण आपणाला पाण्याची आवश्यकता आणि त्यासाठी आपणाला ही पर्याय काहीतरी काढणं गरजेचं आहे. आता कोणाची भांडणं झाली, कुणी अडवलं हा प्रश्न कोण झाला. मग आता तर तुम्हाला ही पर्यायी मार्ग जर होत नसेल
मॅडम म्हणा तिने जाऊन केलं, मला तहसीलदार मॅडम देखील काय डायरेक्ट आदेश काढला. सरपंच काय म्हणले, आडवा आला का आम्ही पोलीस संरक्षण पाहिलं करणार आणि आत टाकणार.
मग अशी भाषा असेल तर मग ते
सरपंच विचारा, मी काही बोलणार नाही.
शेतकरी समज किंवा गावातील प्रतिष्ठित लोक का बोलवत नाही ग्रामपंचायत? म्हणजे एकटा कोण मालक नसतोय ना, गावातील प्रत्येक माणसं प्रतिष्ठित लोक, डेप्युटी सरपंच असो कोणी असो, सगळ्याला बोलवलं तर मार्ग काहीतरी नसतोय ना.
कसं आहे, कोणती आता कसं आहे, कोणाचंही काही असलं तर थोडंसं विचारूनच घ्यायला पाहिजे. गोष्ट बरोबर आहे. आणि विचारून घेतलं तर कसं ते सोपं पडत असते.
पहिल्या सरपंचाने चुकीच केल्या, शेतकऱ्याला विचार नाही, जवळ पडतं म्हणजे घातले जाऊ द्या, असं असतंय काय? शेतकऱ्यांना घ्या पण ना.
पण पाठवली ना.
काय निकाल नाही नोटीस पाठवली.
या तुम्हाला पर्याय मार्ग सांगतो.
विचारून घ्या.
रस्त्याच्या जागेत आणायला काय कोणाचा प्रश्न आहे?
त्या संजूदायच्या तिथं त्याच्या समोर जायचे त्यांना विचार.
ते रस्ते जागा
अहो, रस्ते
आहे की रस्त्याच्या गटाराच्या बाहेर
गडबडी करू नका हो.
प्रॉब्लेम कसा होतो?
अहो, गडबडी करू नका, चालू करताना पुन्हा त्यांनी अडवलं काय करणार?
अहो, रस्त्याच्या कडेने आणायला कशाला
तुम्हाला प्रॉब्लेम वाटतोय का नाही त्यांचं लिहून घ्या ना.
ऐकून घ्या. आता गटार आहे ना उन्हात, गटार सोडली तर तुमची जागा चालू झाली का नाही?
लगेच नाही तरी हाय बाहेर.
नाही, गटारीच्या बाहेर चालू झाली का नाही? आता सावमाच्या दारात उंबरात झाड आहे
गेला तर ते पाईप निसटते हो.
मग त्यांना पण विचारलं पाहिजे
आणि आपली PVC line
असं त्यांना सगळ्यांना विचारून करूया आणि त्यानंतर टाकू.
तुम्हाला ते वारंवार म्हणजे गटारातून जर आणली तर
लिहूनच
गटारीला लागूनच लगतच आणायला पाहिजे.
लगत बाहेरून आणायला पाहिजे.
बाहेर गटारीत घालून नाही देत नाही.
गटारीच्या लगत
तुम्ही आता कॉन्ट्रॅक्टरला सक्त सूचना द्यावं अशा पद्धतीने केले, तो काय उलट म्हणाला असंच मला पाहिजे, स्टेट पाहिजे, असं होणार नाही ना. पर्याय काय तर काढला पाहिजे.
वाढवून देतील हो साहेब.